नमस्कार सर्वांना, माझ्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजचा टॉपिक आपला रेग्युलर टॉपिक आहे. टॉपिक रेग्युलर आहे, पण आपण जर हा टॉपिक शिकणार आहे तो थोडासा इरेग्युलर पद्धतीनं शिकणार आहोत. बघा, आपला आजचा टॉपिक आहे आपलं जे मराठी साहित्य असते, ठीक आहे, त्यातील साहित्यिकांची, कवींची, लेखकांची आपण टोपण नाव बघणार आहोत, पूर्ण नाव आणि टोपण नाव. त्यानंतर त्यांचे जे साहित्य आहे त्याच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवेल. बघा, हा असा टॉपिक आहे. अगोदर जे आपण घटक घेत आहोत ना, त्या घटकाचं महत्त्व समजलं पाहिजे. हा असा टॉपिक आहे की कुठली स्पर्धा परीक्षा असो, त्यानंतर विशेष करून आपल्या स्कॉलरशिपची एक्झाम असो, कुठलीही असो, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये हा घटक विचारला जात असतो. बघा, सर्वात पहिले मी तुम्हाला एक ग्वाही देऊन देतो की हा जो व्हिडिओ आहे हार्डली या 10 ते 15 मिनिटाचा होईल, परंतु तुम्ही या 10 ते 15 मिनिटांमध्ये हे या ठिकाणी मी जे लेखक किंवा साहित्यिक लिहिलेले आहे, ठीक आहे, त्यांची टोपणनाव तुमची मुखपाठ झालेली असेल, ठीक आहे, तुम्हाला पाठ वगैरे करायची काही गरज नाही, ते मी करून देतो, ती माझी जबाबदारी आहे, ठीक आहे. बरं, एक सांगायचं राहिलं, बघा, बऱ्याच जणांना आपल्या युट्यूब चॅनलबद्दल एवढी कल्पना आहे, बरेचसे नवीन लोक युट्यूब चॅनलला भेट देतात, तर त्यांच्याकरता सांगतो पुन्हा. बघा, माझं नाव रोहन वासनिक आहे, ठीक आहे, आणि मी जे आहे माझं जे युट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, तर सर्वांना एक मोफत कंटेंट मिळावा हा माझा उद्देश आहे. तर कुठला कुठला मोफत कंटेंट देणार आहे मी माझ्या युट्यूब चॅनलवर? सर्वात मेन जे माझा जो मुख्य उद्देश आहे युट्यूब चॅनल ओपन करण्याचा, तर ते आहे शिष्यवृत्ती परीक्षा. महाराष्ट्रातील जे आहे आपले जे इयत्ता 5वी आणि 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षा होतात ना, तर त्यांच्या संदर्भातील सर्वच्या सर्व कंटेंट जे आहे तुम्हाला सहजपणे आपल्या युट्यूब चॅनलवर आढळेल, मुफ्त, एकदम मुफ्त, ओके, मोफतमध्ये. सेकंड, संपूर्ण मराठी व्याकरण, ह्याच्यामध्ये मी बेसिक पासून तर स्पर्धा परीक्षेचा टोटल एकदम बेसिक ते ॲडव्हान्स लेवल सर्व शिकून देतो. हे शालेय विद्यार्थ्यांसाठी कामी पडणार, कॉम्पिटेटिव्ह एक्झामची जी तयारी करतात, जे विद्यार्थी तयारी करतात त्यांच्यासाठी कामी पडणार, ज्यांना मराठीमध्ये इंटरेस्ट आहे अशा सर्वांसाठी, शिक्षक बांधवांसाठी, सर्वांसाठी कामी पडणार. इंग्रजीचं सुद्धा तसंच आहे, संपूर्ण बेसिक इंग्लिश ग्रामर जे आहे तर ते एकदम ॲडव्हान्स लेवल पर्यंतच मी इंग्लिश ग्रामर घेणार आहे. बघा, दररोज माझे एक व्हिडिओ जे आहे हा आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड होत असतो. यानंतर पुढे चालून जे ही संख्या कदाचित वाढेल सुद्धा. इथून जे जेव्हा शिष्यवृत्तीची एक्झाम राहणार तोपर्यंत मी तुम्हाला शिष्यवृत्ती परीक्षेसंदर्भात सर्वच्या सर्व कंटेंट या माझ्या युट्यूब चॅनलवर मोफतमध्ये उपलब्ध करून देईल. तुम्ही काय करायचं, फक्त माझा जो व्हिडिओ आहे ना हा बाकीच्यांना फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. बरं, संपूर्ण इंग्रजी व्याकरण आहे. शेवटचा इंग्लिश स्पीकिंग सुद्धा माझा स्वतःचा एक आवडता विषय आहे. तर याच्यात जे आहे आपल्या सर्वांना सोबत मिळून जे आहे काय करायचं आहे, प्रावीण्य प्राप्त करायचं आहे. याच्यात सुद्धा मी बेसिक पासून तर ॲडव्हान्स लेवल पर्यंत हळूहळू पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ टाकणार आणि आपण सोबत शिकूया. चला, आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळूया. सर्वात पहिले काय म्हटलं मी, पूर्ण व्हिडिओ बघा, ठीक आहे. तुम्हाला म्हणजे जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं आहे, हा व्हिडिओ संपेपर्यंत तुमचे हे टोपण नाव सहजपणे पाठ झालेले असतील, ठीक आहे. चला चालू आपण आपल्या या मुद्द्याला सुरुवात करूया. ओके, चला बघा, आता इथे मी काही नाव लिहून ठेवलेले आहे, तिकडे नाव लिहिलेले आहे, आपण यांचे आता टोपण नाव बघणार आहोत. चलो स्टार्ट करते फिर. बघा, पहिला आहे वि वा शिरवाडकर हे नाव सर्वांना माहित आहे. आपल्या महाराष्ट्रातील सर्व मराठी माणसांना माहित असलेलं नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर. ऍटलीस्ट हे माहित नसेल तर हे तर माहित असेल, मराठी भाषा दिवस किंवा आपलं नटसम्राट नाटक सर्वांना माहित आहे. ते कोणी लिहिलंय? आपले विष्णू वामन शिरवाडकर. ठीक आहे. तर बरं, आता हे जे आहे ना, हे विष्णू वामन शिरवाडकर हे जवळपास 5-6 भाऊ होते आणि यांना एकच बहीण होती, तिचं नाव काय होतं? कुसुम. ठीक आहे. आणि त्याच्यावरून मग जे आहे या विष्णू वामन शिरवाडकरांनी आपल्या बहिणीला एक प्रकारे आदर व्यक्त करण्यासाठी तिच्याबद्दलचा, ओके, तर स्वतःच्या बहिणीच्या नावावरून स्वतःचं टोपण नाव ठेवलं. विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव काय आहे मग? कुसुमाग्रज. म्हणजे हे जे आहे कुसुम हे त्यांच्या बहिणीचं नाव, त्यांच्या बहिणीचे ते मोठे भाऊ म्हणून हे नाव बनलं कुसुमाग्रज. काय बनले? कुसुमाग्रज. ओके, नाव लक्षात ठेवण्यासाठी सोपंच आहे. अग्रज म्हणजे मोठा भाऊ सर्वांना माहितच असेल ना. कुसुम अधिक अग्रज म्हणजे काय होते? कुसुमेचा मोठा भाऊ तो कुसुमाग्रज. ओके, लक्षात ठेवा. शिवाय तुम्हाला माहित आहे की यांनी नटसम्राट नावाचं जे आहे सर्वात फेमस नाटक लिहिलेलं आहे, म्हणून यांना आपण नटसम्राट या नावाने सुद्धा ओळखत असतो. परंतु हा प्रश्न कमी येतो, कारण हे जवळपास सर्वांना माहीतच असते की नटसम्राट आणि कुसुमाग्रज हे कोणाचे नाव आहे? विष्णू वामन शिरवाडकर. चला पुढचं पाहू आपण. त्र्यंबक बापूजी ठोंबरे. बरं, हे कसं लक्षात ठेवा, सर्वात पहिले जे आहे यांनी जे आहे ना लहान मुलांसाठी बऱ्याचशा कविता केलेल्या आहे, त्यावरून जे आहे यांचं मग नाव पडलं आहे. यांना म्हणतो आपण बालकवी. काय म्हणतो यांना? बालकवी. यांच्या नावामध्ये सुद्धा आहे, त्र्यंबक मध्ये ब आला, बापूजी मध्ये ब आला. तर हे जे आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना आपण बालकवी नावाने टोपण नावाने ओळखत असतो. लक्षात ठेवा. बघा हे नाव पहा, शंकर केशव कानेटकर. ओके, तर यांचं जे टोपण नाव आहे ते आहे गिरीश. काय? गिरीश. गिरीश शब्द कसा लिहितात पहा, रची विलांटी दीर्घ आणि हा श जो आहे हा शाळेचा. आता हे कसं लक्षात ठेवायचं ते सांगतो. बघा यांच्या नावामध्ये काय शब्द आलेला आहे? शंकर. ठीक आहे. आणि यांच्या टोपण नावामध्ये काय आलाय? गिरीश. आता याच्यामध्ये तुम्हाला माहित आहे एक शब्द आहे गिरी. तर गिरी म्हणजे काय असते? पर्वत. पर्वतांचा तो ईश्वर, गिरी प्लस ईश. ठीक आहे, ते संधीमध्ये आपण शिकू पुढे. तर पर्वतांचा तो ईश्वर म्हणजे महादेव शंकर. ओके, हा, तर ते मग लक्षात ठेवा, शंकर असं नाव आहे इथे, शंकर केशव कानेटकर. तर काय म्हणायचं? गिरीश. ओके, चलो. प्रल्हाद केशव अत्रे. आता यांनी जे आहे ना स्वतःचं नाव जे आहे हे आपल्या वडिलाच्या नावावरून ठेवलेलं आहे. त्यांच्या वडिलाचं नाव काय? केशव. तर केशव जे आहे केशवांचे ते मुलगा आहे, ते मूल आहे, म्हणून त्यांनी काय केलं, त्यांच्या वडिलाच्या नावावरून स्वतःचं नाव कसं ठेवलं. त्यांनी म्हटलं केशवचा मी काय कुमार. कुमार म्हणजे मुलगा, कुमारी म्हणजे मुलगी. तर यांचं टोपण नाव काय ठरलं मग? केशव कुमार. काय यांचं टोपण नाव? केशव कुमार. यांच्या वडिलाचं नाव प्रल्हाद प्रख्यात, सर्वांना फेमस माहीत असलेले आपले साहित्यिक आहे. तर त्यांचं टोपण नाव काय मग? केशव कुमार. वडिलाच्या नावानं ठेवलं, त्यांच्या स्वतःच्या मुलाचे ते वडिलाचे ते मूल, त्याच्यावर मग काय म्हटलं? केशव कुमार. चलो नेक्स्ट, आत्माराम रावजी देशपांडे. इथं थोडंसं आता तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. हे ज्यांना आत्माराम रावजी देशपांडे ते यांना आपण म्हणतो असतो कवी अनिल. काय म्हणतो असतो? कवी अनिल. आता हे जे आहे ना लक्षात ठेवण्यासाठी एकदम तंतोतंत ट्रिक तर नाही आहे, परंतु इथं यांच्या नावामध्ये आ आहे, इथं अनिलमध्ये अ आहे, असं थोडंफार आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. आत्माराम रावजी देशपांडे यांचं टोपण नाव काय मग? अनिल. चलो नेक्स्ट, दिनकर गंगाधर केळकर. ठीक आहे, दिनकर केळ्याच्या शेतीमध्ये काय झाला? अज्ञातात काय झाला? अज्ञात झाला तो एक प्रकारे, म्हणून यांचं जे टोपण नाव आहे तर हे आहे, यांना म्हणतो आपण अज्ञातवासी. काय म्हणतो आपण यांना? अज्ञातवासी. कवी अज्ञातवासी कोण आहे ते? दिनकर गंगाधर केळकर. असं समजायचं की दिनकर केळांच्या शेतीमध्ये काय गेला? अज्ञातात गेला, अज्ञातवासी. ओके. काशीनाथ हरी मोडक, आता यांचं जे आडनाव आहे हे मोडक आहे. ठीक आहे. शिवाय यांच्या नावामध्ये काय? काशी. काशी शब्द हा पुन्हा महादेवाशी संबंधित आहे. ठीक आहे. आता हे मी फक्त ट्रिक म्हणून सांगत आहे, बाकी काही नाही. आता हे मोडक करून लक्षात ठेवलं, हे स्वतःला काय म्हणून घेतात? यांना म्हणतात माधवा नुज, माधवा नुज. बघा, माधव म्हणजे माधव आपण कृष्णाला म्हणतो. ओके, माधवाचा अनुज, लहान भाऊ काशीनाथ, असं लक्षात ठेवा. मोडक करून लक्षात ठेवण्यासाठी सोपं जाईल तुम्हाला. चलो नेक्स्ट, विनायक जनार्दन करंदीकर जे आहे हे आपल्यासाठी महत्वपूर्ण कवी आहे. सन 2003-4 साली जे आहे आपला ज्ञानपीठ पुरस्कार जे आहे यांना भेटला होता त्यांच्या समग्र साहित्यासाठी. ठीक आहे, त्याच्यामध्ये मग श्वेतगंगा वगैरे अष्टदर्शनी अशा प्रकारचे काय होते त्यांचे काव्यसंग्रह होते. बरं, यांनी जास्त आपल्याला हेडेक करून नाही ठेवला, यांनी सरळ सरळ यांना आपण विंदा करंदीकर म्हणत असतो. तर विनायक सिंगल जे त्यांचं स्वतःचं नाव आहे, फक्त विनायक या नावाने आपण यांना काय करत असतो? ओळखत असतो टोपण नावाने. चलो नेक्स्ट, यशवंत दिनकर पेंढारकर यांनी सुद्धा जास्त काही आपल्यासाठी हेडेक ठेवला नाही, यांना स्वतःच्या फर्स्ट नेमने जे आहे ओळखल्या जाते यशवंत. बरं, अजून यांना आता हे पुस्तकं दिलं नाही, मी माझ्यातर्फे सांगत आहे. यशवंत दिनकर पेंढारकर यांना आपण काय म्हणत असतो? महाराष्ट्र कवी. काय म्हणत असतो? महाराष्ट्र कवी. तर हे एक्स्ट्राची माहिती लक्षात ठेवा सर्वांनी. चलो नेक्स्ट, नारायण सूर्याजी पंत ठोसर सर्वांना माहित आहे. हे कोण आहे? कोणाचं टोपण म्हणजे कोणाचं पूर्ण नाव आहे? तर ते आहे समर्थ रामदास यांचं. ओके, तर हे सर्वांना माहीतच आहे, याच्यामध्ये काही नवीन नाही. हा बघा, आता हे जे आहे दोन आपल्या मराठी साहित्यातील खूप महत्वाचे नाटककार आहेत आणि कवी सुद्धा आहेत, कृष्णाजी केशव दामले, त्याच्यानंतर राम गणेश गडकरी. हा, आता हे मगाशी मी तुम्हाला प्रक्रियेमध्ये जसं सांगितलं तसंच इथं आहे. कृष्णाजी केशव दामले, हे दामले शब्द लक्षात ठेवा. ठीक आहे, तर तिथं काय म्हटलं आपण? केशव कुमार. तर हे जे आहे हे स्वतःला त्यांनी सुद्धा आपल्या वडिलांच्या नावावरून स्वतःचं नाव टोपण नाव ठेवलं. बघा, यांच्या वडिलांचं नाव काय? केशव. इथं लिहितो मी केशव. आता यांनी काय म्हटलं? कुमार म्हटलं. ह्या इथं कुमार म्हणजे मुलगा, आणि एक शब्द असते मुलगासाठी तो असते सूत.
सूत आपण म्हणतो ना पवनसूत हनुमान यांना, त्याच्यावर मग पवनचा मुलगा, तसं केशवचा मुलगा पवनसूत. आता सूत जो आहे हा दोन प्रकारचा असतो भाऊ, एक असते सचा उकार लहान आणि एक असते सचा उकार मोठा. बरं, आता मी तुम्हाला सांगतो, सचा उकार लहान असेल तर याचा अर्थ होत असते मुलगा, आणि दुसरं सचा उकार मोठा असेल तर याचा अर्थ होत असते धागा. तर आपल्याला कोणता सूत हवा आहे? इथं सचा उकार ऱ्हस्व हा इथं ऱ्हस्व उकार काढला, ते लक्षात ठेवायचं सर्वांनी. कृष्णाजी केशव दामलेचं टोपण नाव काय म्हणायचं मग? केशव सूत, असं लक्षात ठेवायचं. राम गणेश गडकरी सर्वांना माहीतच आहे. राम गणेश गडकरी, तुम्ही कुठल्याही नाट्यगृहामध्ये गेले, थिएटरमध्ये गेले तर तुम्हाला एक नाटककाराचा फोटो आहे हमखास दिसणार, ते म्हणजे राम गणेश गडकरी. एकच प्याला वगैरे त्यांचं फेमस नाटक आहे. ओके, हा बरं, मग याच्यामध्ये राम गणेश गडकरी यांचे दोन नाव आहेत. हा, कुठले कुठले? एक आहे हे स्वतः जेव्हा ते कविता करतात तेव्हा आपण त्यांना म्हणत असतो गोविंदाग्रज. काय म्हणायचं? जेव्हा ते कविता करतात तेव्हा त्यांना म्हणतात गोविंदाग्रज. दुसरं, जेव्हा ते नाटक करतात, आता त्यांनी स्वतः जे आहे बाळक राम नावाचं नाटक लिहिलं होतं, त्याच्यावरून त्या नाटकाचं नाव जे आहे त्यांना स्वतःचं टोपण नाव म्हणून भेटलं. तर त्यांचे दोन नावं लक्षात ठेवा राम गणेश गडकरी यांचे, एक आहे गोविंदाग्रज आणि दुसरं आहे बाळक राम. ठीक आहे, तर ही होती इकडचे. आता आपण हे 12 साहित्यिक पाहिले, चला पुढचे आपण साहित्यिक पाहूया. हा बघा, आता इथून जे हे सोपे आहे, सोपे आहे. कसं बघा, मोरोपंत रामचंद्र पराडकर, हे जे आहे मोरोपंत रामचंद्र पराडकर यांनी जे आहे जास्त काही आपल्यासाठी हेडॅक ठेवला नाही. एक मिनिट हा. ते यांचं जे आहे सुरुवातीचंच काय करायचं, नाव घेऊन घ्यायचं. ते यांचं टोपण नाव काय, मोरोपंत. मोरोपंत. बघा, मोरोपंत यांचा फेमस काव्य संग्रह कुठला आहे? काव्यग्रंथ केकावली. केकावली म्हणजे मोराचा आवाज. यात म्हणजे 2010च्या आमच्या DHCT मध्ये आला होता प्रश्न की मोरोपंत यांची साहित्य रचना कुठली आहे, तर ते काय केकावली. आणि यांचं टोपण नाव काय, मोरोपंत. सुरुवातीचंच नाव आहे, सोपं आहे लक्षात ठेवण्यासाठी. चलो नेक्स्ट, दत्तात्रय कोंडो घाटे. हा, हे सुद्धा यांच्या सुरुवातीच्या नावावरून त्यांचं नाव ठेवलं गेलेलं आहे, टोपण नाव. तर यांना म्हणत असतात कवी दत्त. ओके, नारायण मुरलीधर गुप्ते. हा हा हा, आता हे नाव ऐकलं ना एकदम जुन्या आठवणी जागृत होतात. कसं, तर हे आपले नारायण मुरलीधर गुप्ते, कवी भी म्हणतो आपण यांना, आणि यांची फेमस कविता होती आपल्या शालेय जीवनामध्ये, काही मोजक्याच कविता होत्या ज्या आपल्या नेहमीसाठी लक्षात राहिल्या. ठीक आहे, तिच्यापैकी यांची एक कविता होती, ती कविता त्याचं नाव मला वाटते माझी कन्या नावाची कविता होती.
तुम्हाला आठवत असेल त्याचे बोल. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, का ग गंगा यमुना ही या मिळाल्या, उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण बोलले माझ्या गोरटीला. आताही आठवते ती कविता, आमच्या सरांनी खूप छान पद्धतीने शिकवली होती. पूर्वीचे पाठ म्हणजे वेगळेच होते, एकदम लक्षात राहण्याजोगे. दमडी, स्मशानातील सोनं, लाल चिखल, काय पाठ होते ते, कदा कविता. असो, चला आपल्या विषयावर वापस येऊया. तर लक्षात ठेवा, नारायण मुरलीधर गुप्ते, तर याचं टोपण नाव आहे बी. बरं, हे लक्षात कसं ठेवायचं? गुप्त म्हणायचं. बी गुप्त होते तेव्हा कुठे झाड निघते? जमिनीच्या खाली गेलं, बरोबर आहे. नारायण मुरलीधर गुप्ते, तर गुप्त बी असं लक्षात ठेवायचं. चलो नेक्स्ट, चिंतामण त्र्यंबक खानोलकर. बघा हे कसं लक्षात ठेवायचं ते सांगतो मी तुम्हाला. बघा याच्या नावामध्ये काय आलेलं आहे? चिंतामण. मग आपण कसं म्हणायचं? चिंतामण म्हणजे समजा गणपती, ओके. मग त्यांची आरती, ते प्रभू आहे, प्रभूवरून त्यांची काय करायची? आरती. हे फक्त मी तुम्हाला ट्रिक म्हणून सांगत आहे, ओके. बाकी याच्यामध्ये काही असा वेगळा उद्देश नाही. हा, कसं होणार? आरती प्रभू यांचं टोपण नाव काय आहे? आरती प्रभू. चिंतामणवरून लक्षात राहते, चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचं टोपण नाव काय म्हणायचं? आरती प्रभू. शंकर काशीनाथ गर्गे, शंकर काशीनाथ गर्गे, ठीक आहे. हा, तर आता हे जे आहे शंकर काशीनाथ गर्गे यांचं जे टोपण नाव आहे ना ते आहे कवी दिवाकर. त्याला काय म्हणतो आपण? कवी दिवाकर. आणि हे जे आहे हे नाटक सुद्धा करत होते आणि म्हणून यांना फक्त नाट्य छटाकार, ओके, या नावाने सुद्धा ओळखल्या जाते. तर दोन्ही नाव लक्षात ठेवा, एक आहे कवी दिवाकर आणि दुसरं आहे नाट्य छटाकार. ओके. गोपाळ हरी देशमुख सर्वांना माहित आहे. गोपाळ हरी देशमुख हे होते लोकहितवादी. लोकहितवादी आपल्या इतिहासमधील जे आहे फेमस व्यक्तिमत्व लोकहितवादी, सर्वांना माहित असेल ते. माधव त्र्यंबक पटवर्धन. बघा, एक आपल्या मराठी भाषेमध्ये इंग्रजी भाषेतून एक काव्य प्रकार आलेला आहे, त्याचं नाव आहे सुनीत. ठीक आहे. आणि हा सुनीत काव्य प्रकार इंग्रजीमध्ये सॉनेट नावानं आहे, SONNET, ठीक आहे, सॉनेट नावानं. तर तो जो आहे आपल्या मराठीमध्ये आणण्याचे श्रेय कोणाला जाते? माधव त्र्यंबक पटवर्धन यांना. आणि यांचं जे टोपण नाव आहे तर याच्यामध्ये यांचं सुरुवातीचं नाव आहेच माधव, पण पुढे काय म्हणतात? जुलियन. या जला य लावायची गरज नाही आहे आणि जचा उकार काय पाहिजे? मोठा पाहिजे. तर माधव जुलियन हे यांचं टोपण नाव आहे. चलो, नाधो महानोर हे कसं लक्षात ठेवायचं? बरं, यांना म्हणत असतात सर्वात पहिले ते सांगतो, यांना म्हणायचं रानकवी. काय म्हणायचं? रानकवी. लक्षात कसं ठेवायचं? यांचं सरनेम काय? महानोर. ओके, हे नोर आलं, नोर, याला उलट करायचं एक प्रकार. ह्या काना जो आहे इकडे करायचा, मात्राचा विचार नाही करायचा, बरोबर आहे. म्हणजे हे रच करायचं रा आणि हा नोच करायचं न, रानकवी हे उलट करायचं. लक्षात राहण्याचं म्हणजे बघा कुठलीही गोष्ट जी आहे ना असं काहीतरी आपण असं ट्रिकनं लक्षात ठेवू तेव्हाच नेहमीसाठी लक्षात राहते, अन्यथा फक्त तुम्ही पाठ केलं तर ते 2-3 दिवस लक्षात राहील, नंतर मात्र लक्षात राहणार नाही. म्हणून लक्षात ठेवायचं असेल तुम्हाला नेहमीसाठी गोष्टी तर काहीतरी ट्रिकनेच लक्षात ठेवावं लागतात, लक्षात ठेवणे.
हा, माणिक शंकर गोडघाटे. बघा, यांच्या आडनावामध्ये काय आहे? गोडघाटे. याच्यावरून लक्षात ठेवा, यांना म्हणतो आपण कवी ग्रेस. काय म्हणतो? कवी ग्रेस. आता इथं जे आहे ना, एकदम लक्षात ठेवण्यासाठी असं वेगळी ट्रिक नाही आहे, परंतु यांच्या नावामध्ये गोड आलं आणि इथं ग्रेसमध्ये ग आलं, तर हे ग ग थोडंसं संबंध लावू शकतो आपण, लक्षात राहते. दगडू मारुती पवार. तर हे जे आहे ना, हे ज्यांनी दलित साहित्याचा अभ्यास केला असेल त्यांना चांगल्या पद्धतीने माहित आहे. तर प्रसिद्ध दलित लेखक आहे दगडू मारुती पवार. ठीक आहे. तर यांनी जे आहे स्वतःचं टोपण नाव काय ठेवलं होतं? दया पवार. दया पवार. आता काही जणांना काय वाटेल, यांच्या आईचं नाव असेल, तर तसं नाही आहे, यांच्या आईचं नाव नाही आहे. यांनी दलित साहित्य जे लिहून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये दया, करुणा या प्रकारचे जे भाव व्यक्त केलेले आहे, त्याच्यावरून त्यांचं टोपण नाव काय आहे मग? दया पवार. लक्षात ठेवून. धोंडो वासुदेव गद्रे. ठीक आहे. आणि त्यानंतर काय, हे जयवंत दळवी. तर धोंडो वासुदेव गद्रे यांचं टोपण नाव आहे. एक असते कुंजविहारी आणि एक असते काव्यविहारी. तर यांचं टोपण नाव हे आहे. काय? काव्यविहारी आहे, कुंजविहारी नाही आहे, ते वेगळं आहे. काव्यविहारी. जयवंत दळवी यांचं एक फेमस साहित्यकृती आहे, ते आहे ठणठणपाळ. काय? ठ न ठ न पाळ. तर हे नावच यांना टोपण नाव म्हणून भेटून गेलं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्वांचे थोडंसं ट्रिक नाही, आपण काय केलं, लक्षात घेतले टोपण नाव. पुन्हा एक वेळेस तुमच्यासाठी रिवाईज करून देतो बघा. विष्णू वामन शिरवाडकर यांचे दोन नाव आहे, एक आहे कुसुमाग्रज. नटसम्राट कसं लक्षात ठेवलं, तर हे माहितच आहे तुम्हाला, नटसम्राट कुसुमाग्रज त्यांच्या बहिणीच्या नावावरून लक्षात ठेवा ते. नेक्स्ट, त्र्यंबक बापूजी ठोंबरे, ब ब ए ते बालकवी. गिरीश शंकर महादेवशी निगडीत आहे, गिरी पर्वताशी निगडीत आहे, त्याच्यावरून लक्षात ठेवा म्हटलं. प्रल्हाद केशव अत्रे वडिलांच्या नावाचे वरून त्यांनी नाव ठेवलं. कुमार शब्द जोडला म्हणजे मुलगा, केशवचा मुलगा तो प्रके अत्रे. आत्माराम रावजी देशपांडे, इथं थोडीशी ट्रिक नाही चालली आपली, पण आत्माराम मधील आवरून असं लक्षात ठेवा. कवी अनिल. ऑप्शन वरून तुम्हाला सहजपणे उत्तर काढता येईल. दिनकर गंगाधर केळकर. काय म्हटलं आपण? दिनकर. केळ्यांच्या शेतीमध्ये अज्ञातात गेला, अज्ञातवासी. काशीनाथ हरी मोडक, मोडक वरून लक्षात ठेवलं माधवानुज. विनायक जनार्दन करंदीकर, तर यांना आपण सुरुवातीच्या पहिल्या नावावरून ओळखतो, विंदा करंदीकर. ठीक आहे. यशवंत दिनकर पेंढारकर, कवी यशवंत म्हणतो आपण यांना, महाराष्ट्र कवी सुद्धा म्हणत असतो. नेक्स्ट, नारायण सूर्याजी पंत ठोसारी सर्वांना माहिती आहे. समर्थ रामदास हे जे आहे हे इकडे आहे आणि हे समर्थ रामदास. चलो, कृष्णाजी केशव दामले यांनी सुद्धा वडिलाच्या नावावरून स्वतःचं नाव ठेवलं. सुत हा शब्द जोडला, सुत म्हणजे मुलगा, स्वचावकार लहान. राम गणेश गडकरीचे दोन टोपण नाव गोविंदाग्रज आणि बाळक राम. बाळकराम त्यांचे नाटकाहून ठेवलं गेलं. गोविंदाग्रज जे आहे हे म्हणजे जसं आता तुम्ही कृष्ण नाटक पाहत होत असाल 90s बरोबर आहे, स्वप्नील जोशीचं, त्याच्यामध्ये त्याचे मोठे भाऊ कोण दाखवतात? बलराम. ते मग गोविंद म्हणजे काय होते? गोविंद म्हणजे काय होते? गोविंद म्हणजे होत असते कृष्ण, कृष्णाला गोविंद म्हणतो आपण. त्याचा अग्रज, त्यांचा अग्रज म्हणजे मोठा भाऊ, तो बलराम. अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आणि हे बाळकराम तर आहेच मग. चल नेक्स्ट, मोरोपंत रामचंद्र पराडकर, मोरोपंतवरून नाव आहे, दत्तात्रयमध्ये दत्तवरून नाव आहे. नारायण मुरलीधर गुप्ते आपले घाई पाट्यावर का म्हणून आल्यावाले, लक्षात ठेवा. चिंतामण त्र्यंबक खानोलकर, मी सांगितलं तुम्हाला आरती प्रभू चिंतामणाची आरती असं लक्षात ठेवायचं. शंकर काशीनाथ गर्गे हे थोडंसं लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला, याच्यामध्ये एकदम ट्रिप काही चालत नाही. दिवाकर आहे आणि नाट्य छटाकार असे दोन नाव आहे त्यांचे. गोपाळ हरी देशमुख हे सर्वात फेमस व्यक्तिमत्व आहे आपल्या इतिहासमधलं. इतिहास शिकताना आपण यांच्याबद्दल बरीचशी माहिती पाहतो. ठीक आहे, त्यांनी शतपत्रे लिहिली होती. लोकहितवादी हा माधव त्र्यंबक पटवर्धन, माधव जुलियन, नादो महानोर हे नाव उलट करायचं रानकवी होते. आणि शंकर गोडघाटे, गोडवरून आणि हे ग्रेसवरून आपण गचा काय केलं तिथं संबंध जोडला. दगडू मारुती पवार प्रसिद्ध दलित कवी हे साहित्यिक दया पवार. धोंडो वासुदेव गद्रे काव्यवारी म्हणतात आणि जयवंत दळवी ठणठण पाळ. ठीक आहे, तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला हे लक्षात राहील. बघा आता काही जणांना यापूर्वी त्यांनी हे काहीच वाचलेलं नसतं, त्यांना थोडंसं कठीण जाईल. तुम्ही काय करा, हा व्हिडिओ जे आहे पुन्हा बघा एक वेळेस, तुम्हाला चांगलं लक्षात येईल. हे लिहून काढलं तरी चालेल, ट्रिक न लक्षात ठेवायचं. आता हे जे आहे माझा उद्देश काय होता, सर्वात पहिले जे आपलं टार्गेट आहे शिष्यवृत्तीची एक्झाम, जे कोणी शिक्षक बांधव माझा व्हिडिओ हे बघत असतील शेवटपर्यंत, त्यांनी जे चौथी आणि आता आठवीचे जे विद्यार्थी आहेत, चौथी पाचवी आणि तिकडे सातवी आठवी, यांनाही फॉरवर्ड करा तुमच्या वर्गाच्या ग्रुपवर. खरोखर त्यांना पुढे चालून सुद्धा कामी पडणार आहे, कारण याच्यानंतर मी शिष्यवृत्तीचे खूप सारे व्हिडिओ टाकणार आहे. शिवाय आपले TET एक्झामवाले शिक्षक बांधव, ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणजे ज्यांनी कोणी फॉर्म भरला असेल, मी तर फेवरमध्ये नाही आहे त्याच्या, परंतु ज्यांनी कोणी फॉर्म भरला असेल तर त्यांच्यासाठी, हां, त्याच्यानंतर मग आपले जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणार आहे अशा सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप कामाचा आहे. तर ठीक आहे, मला आशा आहे की हा जो माझा व्हिडिओ आहे सर्वांना आवडला असेल. मला माहिती आहे तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात, तर कृपया तुम्ही आतापर्यंत ते चॅनल सबस्क्राईब केलं नाही आहे ते करा तुम्ही, तुमचाच फायदा आहे त्याच्यात. ठीक आहे, तर ठीक आहे, आपल्या सर्वांची आपले स्वतःची सर्वांनी काळजी घ्या. आणि माझा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर तुमचे मनस्वी मी आभार मानतो. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते तुम्ही खाली मेन्शन करा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, मी त्याच्यावर पुढचा व्हिडिओ घेऊन येणार. ठीक आहे, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.